श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीनंतर या तीन राशींची होणार आहे भरभराट. तर कुठल्या अशा तीन राशी आहेत ज्यांना संपत्तीत भरभराट होणार आहे, त्यांचा बँक बॅलन्स हा दुप्पट वाढणार आहे, तर तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शुक्रग्रह हा सकाळी चार वाजता मकर राशीत प्रवेश करणार आहे. हा ग्रह फार शक्तिशाली ग्रह मानला जातो. तर या हिंदू धर्मशास्त्रानुसार मकर संक्रांतीचं मकर संक्रांतीचं भारतात विशेष महत्त्व आहे. हा सण भारतातील अगदी उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. पंचांगानुसार दोन हजार सव्वीस वर्षात चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांतीच्या ठीक एक दिवस आधी शुक्रग्रह संक्रमण करणार आहे. तर म्हणजेच काय, तर तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शुक्रग्रह शुक्रग्रह हा चार वाजता मकर राशीत प्रवेश करणार आहे. हा ग्रह अतिशय शक्तिशाली ग्रह मानला जातो. तर या शुक्रग्रहाच्या संक्रमणाने कोणकोणत्या राशींचा चांगला काळ सुरू होणार, तर त्यातील सर्वात पहिली आणि भाग्यवान रास आहे ती म्हणजे वृषभ रास. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर शुक्रग्रहाचं परिवर्तन हे वृषभ राशींसाठी सकारात्मक संकेत देणार आहे. या काळात तुम्ही मेहनत घेतलेल्या कामाचं तुम्हाला फळ मिळेल. तसेच तुमच्या वाणीत मधुरता असेल तर जोडीदाराबरोबर तुम्ही अनेक नवीन प्रोजेक्टवर काम करू शकता. तसेच तुमचं आरोग्य एकदम चांगलं असणार आहे, चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आर्थिक समस्या देखील दूर होणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ राशी. मकर संक्रांतीला होणाऱ्या शुक्रग्रह ग्रहाच्या संक्रमणामुळे तुम्हाला चांगले शुभ संकेत मिळतील. तसेच या काळात तुमच्या मनातील इच्छा देखील पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरदार वर्गातील लोकांना चांगला लाभ मिळू शकतो. तसेच या कालावधीत तुम्ही नवीन प्रोजेक्टची सुरुवात करू शकता. आरोग्याच्या बाबतीत चिंता करण्याची गरज नाही. धार्मिक कार्यात तुमचं मन जास्त रमेल. तसेच लवकरच प्रवासाचा आणि धार्मिक यात्रेचा योग जुळून येणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला असणार आहे. मकर संक्रांतीचा काळ या राशीसाठी भाग्यशाली ठरणार आहे. तसेच भविष्यासाठी तुम्ही काही नवीन योजना राबवू शकता. भौतिक सुख समृद्धीचा चांगला लाभ घ्याल. तुम्ही गुंतवणूक ठेवलेल्या पैशातून तुम्हाला चांगला लाभ मिळेल.
तसेच या कालावधीत तुम्ही भविष्यासाठी काही योजना राबवू शकता. नवीन वाहन किंवा प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते.